एकोणीस वर्षापूर्वी दोन्ही किडन्या फेल झाल्या आणि तुम्ही फक्त पाच वर्ष जगू शकता असं डॉक्टरांनी सांगितलं. हे ऐकून कोणतीही व्यक्ती खचली असती, परंतु ते आजही अगदी उत्साहात आयुष्य जगतायत आणि इतरांनाही जगण्याची नवीन आशा देत आहेत. तर कोण आहेत ते व्यक्ती आणि यामागे चमत्कार की अजून काय, पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि आत्ताच सबस्क्राईब करा. premanand maharaj असं त्यांचं नाव. अलीकडेच विराट कोहली आणि पत्नी अनुष्का मुलांसोबत प्रेमानंद महाराजांच्या भेटीला गेले होते. तेव्हापासून सत्संग आणि प्रवचनातून सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओज viral झाले आणि तेव्हा समजलं की राजकारणापासून ते बॉलिवूडपर्यंत प्रेमानंद महाराजांचे अनेक भक्त आहेत. एकोणीसशे बहात्तर साली कानपूर येथील आखरी गावात जन्मलेल्या प्रेमानंद महाराजांचे पूर्वीचे नाव अनिरुद्ध कुमार पांडे असं होतं. त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी आपले मूळ गाव आणि घर सोडून संन्यास घेतला. तेव्हापासून त्यांनी स्वतःला राधाकृष्णाच्या भक्तीमध्ये वाहून दिलं आहे. vrundavan येथे त्यांचा श्री हित राधा केली कुंज नावाचा एक आश्रम सुद्धा आहे. सध्या ते त्यांच्या सत्संग आणि प्रवचनातून भक्ती मार्गाने लोकांच्या लहानातल्या लहान अडचणींपासून मोठ्यातली मोठी समस्या अगदी चुटकीसरशी सोडवतात. महाराजांबद्दल बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ते ऐकून तुम्हाला धक्का नक्की बसेल. त्यापैकी एक अशी की त्यांना एकोणीस वर्षापूर्वी दिल्लीच्या एका रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाबा, तुमच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत, आता आपल्याकडे फक्त अडीच ते पाच वर्षांचाच कालावधी आहे. हे ऐकून ते कणभरही खचले नाहीत, तर ते आणखी उत्साहाने जीवन जगू लागले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रेमानंद महाराजांना ऑटोसोमल डॉमिनंट पॉलिसिस्टिक किडनी आजार आहे. हा आजार जेनेटिक असल्याचं तज्ज्ञ सांगतात, ज्यात किडनीचा आकार वाढून त्यात पाणी जमा होतं, हळूहळू गाठी होतात आणि किडनी काम करणं थांबवते. त्यामुळे महाराजांचं आठवड्याभरात अनेकदा डायलिसिस केलं जातं. किडनी खराब झाल्यानं त्यांच्या शरीरात जमा झालेलं पाणी सहज बाहेर येत नसल्याने हे डायलिसिस जवळपास चार तास चालतं. या आजारानं ग्रस्त असूनही premanand maharaj अगदी आनंदानं जीवन जगत आहेत. याबाबत खरं तर तज्ज्ञही हैराण आहेत. premanand maharaj सांगतात की माझ्या दोन्ही किडन्या खराब आहेत, परंतु माझ्यासोबत ठाकूरजी असल्यामुळे मला कसलीच चिंता नाही, त्यांच्यामुळेच मी जिवंत आहे. विशेष म्हणजे ते आपल्या एका किडनीला राधा आणि दुसऱ्या किडनीला कृष्ण असं म्हणतात. आपल्या शरीरात देवाचा अंश असल्याचा ते मानतात. तर अशा प्रकारे premanand maharaj देवाचा आणि जीवनाचा खरा सार भक्तांना समजावून आनंदी जीवन जगण्याचा उपदेश देत असतात. माहिती आवडल्यास सबस्क्राईब तर करावंच लागेल. धन्यवाद.